साधा सुद्धा डाळ भात असो किंवा चमचमीत थाळी, तोंडी लावायला चटणी प्रत्येकाला लागते. त्याचकरिता मंडळी आज आपण आंबट गोड अशी कैरीची चटणी बनवणार आहोत आणि त्या चटणीची एक आंबट गोड आमटी सुद्धा बनवणार आहोत. मोजक्याच साहित्यात झटपट बनणारी अशी आंबट गोड आमटी एक वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. बरेच जणांची आमटी एकदम पातळ पाण्यासारखी होते किंवा थंड झाल्यानंतर जेलीसारखी घट्ट होते, तर तसं होऊ नये म्हणून एक स्पेशल ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामुळे आमटी तुम्ही परफेक्ट कन्सिस्टन्सीची बनवू शकता. भातासोबत फक्त ही आमटी सर्व करा, दुसरं तुम्हाला काहीच द्यायला नको.
उन्हाळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि बाजारात मस्तपैकी अशा कडकशा कैऱ्या अवेलेबल झालेल्या आहेत. सीझन आहे तर लोणच्याचं, मुरंबाचं किंवा आमटीचं. तर त्याचकरिता मंडळी आज आपण कैरीची एक मस्त अशी चटणी बनवणार आहोत, जी तुम्ही कुठल्याही पकोड्यांसोबत खाऊ शकता, इडली, डोसा, वडा त्यासोबत सुद्धा सर्व करू शकता. आणि त्याच चटणीची एक जबरदस्त आंबट गोड आमटी सुद्धा बनवणार आहोत. फक्त भातासोबत सर्व करा आणि बस तेवढंच पुरेसं होईल. तर मंडळी जास्ती वेळ न घालवता चला सुरू करूया आपण आजची ही रेसिपी.
कैरीची चटणी बनवण्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर, जराशी पुदिन्याची पानं, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक छोटी वाटी भाजलेली चण्याची डाळ, साखर घेतली आहे पिठी साखर, काळं मीठ आणि दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या बघा मीडियम साईजच्या आहेत, कडक कैऱ्या घ्यायच्या आहेत. स्वच्छ पाण्याने धुवून पील करून घ्या, म्हणजे सोलून घ्या. सोलून झाल्यानंतर याचे बारीक तुकडे करून आपल्याला घ्यायचे आहेत. तर सुरीच्या मदतीने या प्रकारे पीसेस करून घ्या. हे बघा तुकडे करून आपण घेतलेले आहेत आणि हे जे छोटे बाठे आहेत ते आपण नंतर आमटीमध्ये घालणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण ग्राइंड करून घेऊया. कैरी घातल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घाला, दोन तिखट हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत थोडंसं पुदिना, एक छोटी वाटी किंवा एक मोठा चमचा भाजलेली चण्याची डाळ, त्याचसोबत दोन छोटे चमचे पिठी साखर, पाव चमचा काळं मीठ, पाव चमचा जिरं आणि तीन ते चार काळी मिरी. एकदा वाटून घ्या, नंतर थोडंसं पाणी घाला आणि पुन्हा ग्राइंड करून घ्या. याच प्रकारे मंडळी आपली कैरीची आंबट गोड तिखट चटणी तयार आहे. ही चटणी पराठ्यासोबत, डोसा, उत्तप्पा किंवा भज्यांसोबत सर्व करू शकता, पण त्यासाठी फोडणी द्यावी लागेल मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची. पण आज जसं की आपण आमटी बनवणार आहोत म्हणून डायरेक्ट फोडणी देणार आहोत, पण जर फक्त चटणीचा बेत असेल तर फोडणी नक्कीच द्या. आता आमटी बनवण्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करा. तेल गरम होताच फोडणीसाठी लाल सुक्या मिरच्या, पाच सात कढीपत्ता, एक दालचिनीचा तुकडा, एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक चमचा उडीद डाळ, अर्धा पाव चमचा मेथी आणि चिमूटभर हिंग.
आमटी पातळ होऊ नये त्यासाठी सुरुवातीलाच मी तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती की सांगणार आहे, आणि ती आहे दोन चमचे बेसन म्हणजे चण्याचं पीठ. या प्रकारे तेलावर परतून घ्यायचं आहे अर्धा ते एक मिनिटासाठी लो फ्लेमवर चांगलंच भाजून घ्यायचं आहे, कच्चट वास येऊ नये म्हणून. भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे कैरीची चटणी. आता चटणीचं प्रमाण मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं. इथे मी तीन चमचे भरून घेते आणि उरलेली चटणी फ्रीजमध्ये ठेवते दुसऱ्या दिवशी भज्यांसोबत सर्व करण्यासाठी. आता ही चटणीसुद्धा हलकीशी परतून घ्यायची आहे अर्धा ते एक मिनिटासाठी. सोबत घाला एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद आणि याच्यामध्ये ओतूया आपण पाणी. सुरुवातीला कमी पाणी घाला आणि चटणी मिक्स करून घ्या. हळूहळू करत त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घाला किंवा तुम्हाला आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार, कारण आमटी आंबट असणार आहे. किती आंबटपणा तुम्हाला आवडतो त्याच्यावर पण आहे, म्हणून चाखून बघावं. आता याच्यामध्ये आपल्याला बाटे घालायचे आहेत, त्याचसोबत चवीपुरतं मीठ. इथे मी अर्बन प्लॅटरचं पिंक हिमालयन सॉल्ट घेतलेलं आहे. त्याचसोबत दोन छोटे चमचे गूळ घालायचा आहे याच्यामध्ये. चटणी करताना आपण साखर घातली, आमटीसाठी आपण गुळाचा वापर करतो. तर दोन चमचे गूळ घातल्यानंतर आता याला चांगलीच उकळी येऊ द्या. हे बघा मंडळी, उकळी आलेली आहे आणि आपली कैरीची आमटी तयार आहे. कन्सिस्टन्सी बघा एकदम परफेक्ट आहे, खूप पातळ नाही आहे, खूप जास्ती घट्टही नाही आहे आणि बाट्याचा वरचा गरही मऊ पडलेला आहे. आता मंडळी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि गरमागरम आमटी भातासोबत सर्व करा. तुम्हाला जर हवं असेल तर चटणी ग्राइंड करताना त्याच्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याचं खीस घेतलं तरीही चालेल, आणखीन जास्ती घट्ट होईल. पण मंडळी ही एक नवीन प्रकारची आमटी आहे ज्याच्यामध्ये आपण बेसनचा वापर केलेला आहे, तर एकदा तरी या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. उन्हाळा आहे, साठवणीच्या मसाल्याचा सीझन आहे, तर मंडळी जर तुम्हाला Simply Swadisht आगरी मसाला, गरम मसाला आणि हळद हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी वेबसाईट लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करा आणि फ्रेश मसाला ऑर्डर करा. तर चला मंडळी, गरमागरम भात आणि त्याच्यावर मस्त अशी आंबट गोड तिखट कैरीची आमटी. फक्त सोबत जर तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या फक्त पापड, that's it.
तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला कैरीची चटणी आणि आमटी? आहे ना एकदम जबरदस्त, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. कैरीची चटणी जी तुम्ही कुठल्याही पकोड्यासोबत, इडली डोशासोबत सर्व करू शकता. उरलेली फ्रीजमध्ये ठेवा, लागेल तेव्हा फोडणी द्या आणि सर्व करा, किंवा उरल्याची आमटी तुम्ही बनवा. आमटी तुम्ही गरमागरम भातासोबत सर्व करू शकता किंवा पोळीसोबत खाल्ली तरीही चालेल. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.